नमस्कार मंडळी, आता आपण सुरू करत आहोत भाग तिसरा. आता सोनालीने चित्रालीला घरी नेलंय तिच्या आणि पुढे आता सुरू करतोय. सोनाली चित्राली घरी आल्या. सोनालीच्या घरातला थाटमाट आणि त्याहीपेक्षा माणसांची वर्दळ पाहून चित्राली गोंधळून गेली. एअरपोर्टवर पाय ठेवल्यापासून आणि रमणचा पत्ता नाही हे समजल्या क्षणापासून ती अत्यंत धास्तावलेल्या मनस्थितीत होती. आपलं नाव चित्राली याचा उलगडासुद्धा सोनालीने नावाची चौकशी केल्यावर तिला झाला होता. आता खरं तर एकांत हवा होता. एअरपोर्टवर जेव्हा ती रमणची वाट बघत होती तेव्हा तिला सुरक्षितता हवी होती. आपल्या भोवती जोपर्यंत इतकी माणसं संख्येने वावरत आहेत तोपर्यंत त्या गर्दीमध्येच आपण सुरक्षित आहोत. तिला ते जाणवलं होतं. आपण आता सुरक्षित आहोत याची खात्री पटल्यावर तिला भोवती माणसं नकोशी झाली. ह्या क्षणी एखाद्या खोलीत एकटं बसायला मिळेल का? सोनालीला तसं सांगता येईल तर किती बरं होईल. पण कसं सांगणार? तुमच्या घरातल्या माणसांचाच मला ह्या क्षणी त्रास होतोय हे कसं सांगायचं? तेवढ्यात सोनाली पुढे येत म्हणाली, वॉश घे, कपडे बदल, चहा कॉफी काय हवंय ते घे. ही सगळी मंडळी आता आपापल्या कामाला जातील. मग घर शांत होईल, तुला निवांतपणा मिळेल. शेवटच्या वाक्याने तिला बरं वाटलं. सोनालीच्या सांगण्यानुसार तिने सगळ्या गोष्टी केल्या आणि सोला सोनालीने ती दिलेल्या खोलीत तिने पाऊल टाकलं. सोनाली जणू काही तिची गरज जाणून म्हणाली, दार लावून घे आणि कसलाही विचार न करता तासभर पडून राहा. चित्रालीला झोप येणं अशक्य होतं. स्वतःच्या विचारांचा ताण असह्य झाला तेव्हा हवा असलेल्या आणि त्याप्रमाणे मिळालेला एकांत तिला भयान वाटू लागला. ती खोलीच्या बाहेर आली तेव्हा घरातली वर्दळ नाहीशी झाली होती. बाहेरच्या हॉलमध्ये कोपऱ्यात एकच दिवा लावलेला होता. सोनाली शांत बसली होती, एकटीच. समोर ड्रिंक्स होती. ये, विस्की घेणार? मी कधी घेत नाही. ओके, बस मग, पहा मी कशी घेते ते. चित्राली बघत राहिली. एक दोन सिप घेऊन झाल्यावर सोनाली म्हणाली, तू ड्रिंक्स घेत नाहीस ते ते ठीक आहे, पण ह्यातलं जे आवडेल ते खायला हरकत नाही. तरी चित्राली शांत राहिली. काजूची बशी तिच्यासमोर करीत सोनाली म्हणाली, सतत घाबरणाऱ्या आणि जाता येता रडणाऱ्या माणसांचं हसं होतं. त्याचप्रमाणे उपाशी राहण्याचा अट्टाहास करणाऱ्या माणसाकडेही फार काळ कुणी लक्ष देत नाही. बशीतले तीन चार काजू तिने उचलून घेतले. हां, आता बोल, रमण कोण? माझा मित्र. राहतो कुठे? इथेच मुंबईत. कुलाब्यापासून दहिसरपर्यंत हे शहर पसरलेलं आहे आणि माझ्या अंदाजाप्रमाणे इथे नव्वद लाख माणसं राहतात. आपलं घरटं कोणत्या झाडावर आहे हे फक्त पक्षीच ओळखतात. माणसांना मात्र घराचं नाव, रस्त्याचं नाव, पोस्टाची हद्द हे सगळं लागतं.
चित्रालीचे डोळे पुन्हा पाणावले, पण तिने निग्रहाने ते पाणी थांबवलं. ते पाहून आपल्याच तंद्रीत हातातल्या विस्कीच्या पेल्याकडे पाहत सोनाली म्हणाली, एखाद्या व्यक्तीला काळाने हिरावून नेलं की माणूस रडतो. स्वतःची प्रचंड फसवणूक झाली की त्या दुःखाची जात वेगळी. जीवाभावाच्या माणसाचा अधपात कशामुळे होणार आहे याची त्याला वेळोवेळी पूर्वसूचना देऊनही त्याच्या टाळक्यात प्रकाश पडला नाही की असेच अगतिक अश्रू वाहतात. कारणं काहीही असोत, कधीकधी शुद्ध वात्सल्यापोटीसुद्धा पाण्याचे लोट पापण्यांच्या काठांना भीक घालत नाहीत. तरीही चित्राली, लक्षात ठेव, अश्रूंची टिंगल जन्मदात्री आईसुद्धा करते. चित्रालीने चमकून पाहिलं. जाऊ दे, मी सहज जाऊ दे मी सहसा फार बोलत नाही का म्हणून विचार. तिच्या उत्तराची वाट न पाहताच पेग संपवीत सोनाली म्हणाली, कुणी ऐकायलाच नसतं, दुसरं काय. मी ऐकते. तावडीत सापडलीस म्हणून का? मी असं असं असू दे असू दे, गंमत केली. तू आता काही न तू आता काही ऐकू नकोस. एकतर मला स्वतःला इंटरेस्टिंग बोलता येत नाही, दुसरं म्हणजे माझ्याजवळ बोलायला विषयच नसतो. मी बोलते तेव्हा फार रुक्ष बोलते. मला तसं वाटत नाही. कसं? तुम्ही रुक्ष बोलता असं मला वाटत नाही. अनुभव अनुभवाशिवाय सांगतेस? तुम्ही जे काही बोललात त्याचा कंटाळा नाही आला. समस्येवर मिळणारी उत्तरं किंवा त्याहीपेक्षा समस्या सोडवणारे शब्द नेहमीच ऐकावेसे वाटतात आणि समस्याही प्रत्यक्ष सोडवायची असते. तो शब्दांचा विषय नाही, कृतीचा आहे. तरी तुम्ही बोला. काय बोलू? असंच आयुष्याबद्दल. म्हणजे तुमचे अनुभव मला ऐकायला आवडतील. म्हणजे भूतकाळ आला. इतकं बोलून सोनाली विचित्र हसली. तिने स्वतःसाठी आणखी एक पेग तयार केला. का हसलात? मला भूतकाळच नाही. असं कसं होईल बरं? जे आहे ते सांगितलं. तुम्ही मला संध्याकाळी पाहिलं तेव्हापासून मला तेही आठवत नाही. चित्राली आता विलक्षण गोंधळली. माणसं पितात ते हे असंच का सगळं विसरण्यासाठी? मग आपण का पिऊ नये? म्हणजे काही आठवायलाच नको?